ह्या वाटीने एक वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी भाजणीचं पीठ, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, पाव वाटी नागलीचं पीठ, एक मोठा चमचा हरभऱ्याच्या डाळीचं पीठ, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टमाटा, थोडंसं लाल तिखट, हिरव्या मिरचीचा ठेचा, आलं लसूण पेस्ट. लाल तिखट आणि हिरव्या मिरचीचा ठेचा तुमच्या आवडीनुसार घ्या, दोन्हीपैकी तुम्ही एक साहित्य वापरलं तरीही चालेल. चिमूटभर हळद, धने जिरे पूड, चिमूटभर ओवा, थोडेसे गावठी तीळ ते याच्यात टाकते. बारीक चिरलेली कोथिंबीर. अगोदर सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचं, त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून पीठ भिजवून घ्यायचं. खमंग चव खमंग चवीचं थालीपीठ तयार होतं. सर्व साहित्य तुमच्या सोयीनुसार घ्या. हाताला थोडंसं तेल लावायचं, थोडासा यातनं गोळा काढून घ्यायचा आणि थालीपीठ थापून घ्यायचं. आपल्या चॅनलवर थालीपीठाचे व्हिडिओ आहेत, तेही व्हिडिओ तुम्ही बघा. मध्यभागी एक होल करून घ्यायचा. तवा गरम होऊ द्यायचा. तवा गरम झाला, थालीपीठ टाकते. थालीपीठ थोडंसं भाजलं, आता उलटवून घेते. गॅसची आच मोठी केली. दोन्ही बाजूने तेल टाकून थालीपीठ लालसर होईपर्यंत भाजायचं. थालीपीठ भाजून झालं, काढून घेते. थालीपीठ काढून घेते.
गरमागरम पौष्टिक थालीपीठ तयार. रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका. आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.